जयंतीनिमित्त सात वर्षापूर्वी स्थापन केलेली शिवप्रेरणा प्रतिष्ठान साहेबांच्या वाढदिवसादिवशी आज साहेबांची जन्मशताब्दी वर्ष आपण साजरं करतोय आणि आमच्या प्रतिष्ठानचा सातवा वर्धापन दिन. या दोन्ही कार्यक्रमाचं औचित्य साधून आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे कुपर कॉर्पोरेशन लिमिटेडचे मानव सं संसाधन म्हणजे एच आर डिपार्टमेंटचे हेड माननीय देश नितीन देशपांडे साहेब या ठिकाणी आज उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर सातारा शहर शिवसेनेचे शहर प्रमुख निलेश मोरे, अभिजित सपकाळ आणि त्यांचे सगळे सहकारी आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्या कार्यक्रमाला आज खरं म्हणजे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब उपस्थित राहणार होते, त्याचबरोबर आमदार महेश शिंदे साहेब उपस्थित राहणार होते, परंतु जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा धामधूम चालू असल्यामुळे काही असतात उलथापालथ झाले असेल, त्यांना अर्जंट जावं लागलं. तरी पण पालकमंत्र्यांनी निरोप दिला की मी दुपारपर्यंत येऊन जाईन, साहेबांच्या प्रतिमेला अभिवादन करून मी जाईन भेटून, असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आज आपण पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करूया.
साहेब, हाराला हात लावा. हा, येस, ओके.
हा, एक मिनिट समोर समोर. हा, एक मिनिट समोर. हा, एक मिनिट समोर. हा, एक मिनिट.
शिवप्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने जी दिनदर्शिका काढली जाते त्या दिनदर्शिकेचं अनावरण आपण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करूया.
मी बाळासाहेब शिंदे यांना विनंती करतो की अजून आमचे हे राहिले.
बाळासाहेब ठाकरे यांची शंभरावी जयंती आहे. तसेच शिवप्रेरणा प्रतिष्ठानचं आपला सातवा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त आपण दरवर्षी गेली सात वर्षे आपण सातारा शहरातील नगरपालिका शाळेतील मुलींना ज्या गुणवंत विद्यार्थिनी असतात त्या प्रत्येक शाळेतील दहा म्हणजे प्रत्येक शाळेप्रमाणे दहा सायकली आपण दरवर्षी नगरपालिकेला देत असतो. आत्तापर्यंत आपण जवळजवळ ऐंशी एक सायकली आपण नगरपालिकेतल्या आणि इतर शाळेतल्या मुलींना दिलेल्या आहेत. तसेच दिव्यांग लोकांना आपण दरवर्षी ब्लँकेट चादर वाटप करतो. ह्या सात वर्षामध्ये जवळजवळ आपण सातारा शहरात इतर ठिकाणी वाटप वाटप करून जवळजवळ साडेतीन हजार आपण चादर आणि ब्लँकेट वाटप केलेलं आहे. तसंच सातारा शहरातील शाहू बिल्डिंग आहे, लक्ष्मीबाई पाटील आहे, सिव्हिल हॉस्पिटल, एहसास मतिमंद, अरेंगल हॉस्पिटल, यशोधन ट्रस्ट, वारकरी संप्रदाय शेळकेवाडी, मातोश्री वृद्धाश्रम, रेमांड होम आणि कोरोना काळात आपलं भरपूर काम आपण आपल्या प्रतिष्ठानच्या मार्फत केलेलं आहे. आपण दरवर्षी या संस्थांना विविध मार्गाने मदत करत असतो. तसेच या कार्यक्रमाला सातारा शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्याप व्यापारी, व्यावसायिक आणि महत्त्वाचं कुपर कॉर्पोरेशनचं आम्हाला सहकार्य असतं. त्याचबरोबर ज्या सायकली आपण देतो त्यांना सुद्धा आपण अनेक आपल्याला डोनेशन लोक देणारे असतात. त्या सर्वांचं मी शिवप्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीनं जे सहकार्य करतात त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. आणि यानंतर
पकडा पुढे बघा.
इकडे समोर थोडं एक मिनिट. एक मिनिट.
सरकार तू थांब दीदी, तू तू तिथे थांब सायकल पाशी.
वकील कुठे? वकील घे ना दोन मिनिट.
मावशी साहेब. हा, एक मिनिट समोर. आप सरकार, आप सरकार. समोर बघा.
प्रगती, एकेकाला दे प्रत्येकाला एकेकाला. नाही नाही, तू तिथं पलीकडे दे पुढं. चला खाली खाली चला.
तुम्ही पलीकडे जावा की, तुम्ही पलीकडे जावा माझ्या
ए खाली चला सर, प्रत्येकाला देतोय. दिव्यांग लोकांनी फक्त घ्यायचे. दिलं की ते नंतर देतो ते.
आकाश काय आम्हाला फोटो पाठवणार नाही, त्यामुळे आम्हाला यावं लागतं.
हो का असं करताय? साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट, साहेब एक फोटो घेऊया.
बघूया एक मिनिट. दादा खाली बसा थोडं.
खाली येऊ का तिकडे?
हां साहेब.
यांच्या जयंतीनिमित्त इथं आपण ज्या संख्येने जमलेले आहात ते सर्व नागरिक, शाळेतील विद्यार्थी, शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, इथले सागर पावशे, आमचे बाळासाहेब शिंदे, मला बऱ्याच वर्षापासून त्यांनी इथे बोलावलं होतं, पण आज योग आला या कार्यक्रमाला येण्याचा. थोडासा माझ्यामुळे उशीर झाला, त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचे माफी मागतो. बाळासाहेबांचा साताऱ्याशी संबंध होता हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नसेल. बाळासाहेबांचे वडील प्रबोधनकार ठाकरे हे जवळपास तीन ते चार वर्ष सातारा रोड येथे होते आणि हा काळ आहे साधारणतः एकोणीसशे पंचवीस ते एकोणीसशे तीसच्या काळात. त्या काळामध्ये आमचे कूपरचे संस्थापक सर धनजीशा कूपर, प्रबोधनकार ठाकरे, कर्मवीर भाऊराव पाटील हे सगळे एकत्र येऊन कूपरच्या तिथे काम करत होते, कूपरच्या फाउंड्रीसाठी काम करत होते. कर्मवीर भाऊराव पाटील सुद्धा तिथे काम करत होते. आणि त्या काळामध्ये मुंबईवरून इथे येऊन प्रबोधनकार ठाकरेंनी इथं आपली प्रेससुद्धा चालू केली होती आणि ती प्रेस सातारा रोडच्या कूपरच्या कारखान्याजवळ होती. असा जुना स्नेहबंध बाळासाहेबांशी त्यांच्या वडिला वडिलांच्या माध्यमातून आलेला आहे. बाळासाहेबांनी नेहमीच सांगितलेलं आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. मला वाटतं आपले हे बाळासाहेब त्या बाळासाहेबांचं सांगितलेल्या मार्गावरती नेहमीच असतात, एक प्रामाणिक कार्यकर्ता, बाळासाहेबांनी सांगितलेल्या तत्वावरती चालणारा कार्यकर्ता या स्वरूपात बाळासाहेबांनी आतापर्यंत काम केलेलं आहे. या कार्यक्रमाला किंवा या त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाला जेव्हा शक्य होईल तसं आमच्या माध्यमातून आपण नेहमीच मदत करत राहू. ज्या विद्यार्थ्यांना या बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त सायकली मिळालेल्या असतील किंवा इतर काही मिळालेलं असेल, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. परत एकदा बाळासाहेबांचं अभिनंदन करतो. अशा प्रकारे समाजकारण आपण पुढे सतत चालू ठेवावं अशी सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मशताब्दी शंभरावा जन्मशताब्दीचा शंभरावा कार्यक्रमाला आज देशपांडे साहेब, निलेश जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख आंबळे साहेब, बाळासाहेब आज यांनी या इथं गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप, तसंच अपंग लोकांना आणि इतर लोकांना दरवर्षी सात वर्ष सलग हा कार्यक्रम ते पार पाडत आहेत आणि लोकांना भरपूर मदत करत असतात. हे त्यांचं समाजकार्य असंच यापुढेही चालू राहू दे अशी अपेक्षा करतो आणि त्यांचा.
प्रेरणा प्रतिष्ठानचा सातवा वर्धापन दिन आज आपण साजरा करतोय. त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचाही आज कार्यक्रम आहे. या दोन्ही कार्यक्रमाचं वेगळेपण काय तुम्ही म्हणाल तर राजकारणात सगळेच आहेत, पण राजकारणात राहून सुद्धा समाजकार्य करण्याचं जे व्रत बाळासाहेब शिंदेंनी घेतलेलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. दिव्यांग बांधवांना शालींचं वाटप असेल, चादरींचं वाटप असेल आणि गरजू विद्यार्थिनींना सायकलींचं वाटप असेल, हे दरवर्षी करण्याचा जो यांनी पायंडा घातलेला आहे तो खरंच कौतुकास्पद आहे. सगळ्या रंगात रंगून माझा रंग कसा वेगळा आहे हे बाळासाहेब शिंदेंनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं दाखवून दिले. भविष्यातही त्यांनी असे चांगले उपक्रम घ्यावेत आणि चांगल्या उपक्रमांच्या माध्यमातून लोकांपर्यंत माणुसकी जिवंत आहे याचा एक निरोप त्यांच्या माध्यमातून मिळतोय, हे खरंच कौतुकाचं आहे आणि माझ्या ह्या शुभेच्छा आहेत त्यांच्या या उपक्रमाला.
शिवप्रेरणा प्रतिष्ठान राजधानी सातारा यांच्या वतीने अनेक प्रकारचे शैक्षणिक आणि सामाजिक कार्य प्रतिवर्षी केले जात असते. शालेय विद्यार्थ्यांसाठी जुलै महिन्यात किंवा पंधरा ऑगस्टला या प्रतिष्ठानच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वाटप केले जाते. तसेच दरवर्षी तेवीस जानेवारीला बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थी नगरपालिका शाळेतील विद्यार्थिनींना सायकलचेही वाटप केले जाते. यांचा हा उपक्रम अत्यंत स्तुत्य असून देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे या उक्तीप्रमाणे बाळासाहेब शिंदेजी हे आज दातृत्वाचं काम करत आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांच्यासाठी करत आहेत, हे जे विद्यार्थी आहेत हे पुढे आपले भारताचे भावी नागरिक आहेत आणि त्यांच्यावर जे हे संस्कार होत आहेत की कुणीतरी आपल्याला काहीतरी देत आहे आणि हेच विद्यार्थी पुढे भावी दाते होणार आहेत आणि समाजात.
मी इयत्ता सातवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव सरस्वती विद्या मंदिर, नगरपालिका शाळा क्रमांक एक. दरवर्षी आपल्या शिवप्रेरणा प्रतिष्ठानकडून आपल्याला सायकल वाटप होते. हे ते नेहमीच गरजू व्यक्तींना मदत करतात. यां यावर्षी मलाही सायकल मिळाली, ह्याबद्दल मी त्यांचे अखंड ऋणी आहे. धन्यवाद.